नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale, AM 2032 live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या सोबत आहे ज्येष्ठ पत्रकार अशोक देशमुख. अशोक देशमुख यांच्याकडून आपल्याला जाणून घ्यायचं आहे की beed जिल्ह्यामधली जी परिस्थिती आहे, म्हणजे आता कायदा आणि सुव्यवस्था याच्या संबंधी जे काही भीषण असे प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि त्यामध्ये अजून एक भीषणता वाढलेली आहे, ती म्हणजे अर्धमसला या गावामध्ये दोन तरुणांनी एक जिलेटिनचा स्फोट घडवून आणला मशिदीमध्ये आणि मग काही काळापुरती का होईना पण तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती आणि आहे असं म्हणायला देखील हरकत नाही. परंतु पोलिसांनी मोठं कर्तृत्व गाजवलेलं आहे, या दोघांना तात्काळ अटक केली आणि हे प्रकरण हा कुठल्याही प्रकारचा धार्मिक तणाव वाढू नये यासाठी सरकारने, गृह खात्याने अतिशय वेळेवर कामगिरी केलेली आहे. तरी देखील आता प्रश्न असा निर्माण होतोय की beed जिल्ह्यामध्ये हे काय चाललेलं आहे, याची काय पार्श्वभूमी आहे, गेल्या काळामध्ये काय घटना अशा घडलेल्या आहेत की ज्यामुळे धार्मिक तणाव निर्माण झालेला आहे. आता जातीच्या आधारावरचा जो काही तणाव आहे तो काही नव्याने सांगण्याची गरज नाही, त्याच्या अनेक खानाखुणा आपल्याला दिसत आहेत, गुन्हेगारी आपल्याला त्या संबंधाने उफाळून आली दिसत आहे, राजकीय क्षेत्र देखील त्यामुळे ढवळून गेलेलं आहे. तर अशोक देशमुख, तुम्ही सांगा की तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून, म्हणजे मला वाटतं की 3-3.5 दशकांपासून beed जिल्ह्यातली सगळी परिस्थिती पाहिलेली आहे, जरा तुमचं मत जरा सविस्तरपणे सांगा.
ईदच्या पूर्वसंध्येला, ईदच्या अगोदर गेवराई तालुक्यातील गेवराई माजलगाव रस्त्यावर असलेला अर्धमसला या गावामध्ये संदलासाठी मिरवणूक निघाली होती आणि या मिरवणुकीमध्ये दोन युवकांना कुणीतरी दमदाटी केली, शिवीगाळ केली आणि तिथे हे प्रकरण संपलं. परंतु त्याच रात्री 2-2:30च्या सुमारास तिथं असलेल्या मस्जिदीमध्ये जिलेटिनचा स्फोट करण्यात आला. दुसऱ्या दिवशी ईद होती. या ईदच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातलं वातावरण गढूळ होऊ नये म्हणून पोलिसांनी अत्यंत तत्परतेनं आणि वेगानं कारवाईला सुरुवात केली आणि अवघ्या 6 तासात त्या दोन्ही तरुणांना ताब्यात घेतलं. हे तरुण शेतात जाऊन लपलेले होते, त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यानंतर बजरंग सोनवणे जे खासदार आहेत बीडचे, ते त्या गावात गेले. त्यांनी इफ्तार पार्टी तिथं आयोजित केली आणि दोन्ही समाजाच्या लोकांना बोलावून शांततेचं आवाहन केलं. दरम्यानच्या काळात गेवराई ते गडबड होण्याची शक्यता होती, परंतु आमदार विजयसिंह पंडित, लक्ष्मण पवार या मंडळीनं शांततेचं आवाहन केलं आणि ईद असल्यामुळे काही गडबड होऊ नये अशी अपेक्षा व्यक्त केली आणि तिथं ते वातावरण शांत झालं. beed जिल्ह्यामध्ये पूर्वीपासनं हे हिंदू मुस्लिम दंगे अनेक वेळेला झालेले आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर 1968-69ला बीडला फार मोठी दंगल झाली होती आणि या दंगलीमध्ये beed शहराचं, व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि अनेक लोकांना अटक झाली होती. <clears throat> 2000 इसवी सन 2000 पर्यंत त्या केसेस चालू होत्या. पुढं त्याचं काय झालं माहीत नाही. त्यानंतर लोकसभेच्या पार्श्वभूमीवर 1990-91च्या सुमारामध्ये आष्टीला सुद्धा हिंदू मुस्लिम अशी दंगल झाली होती. या दंगलीमध्ये जाळपोळ झाली, मारहाणी झाल्या, वातावरण सगळं तापलं होतं. जवळपास 2 दिवस आष्टीमध्ये संचारबंदी लागू करण्यात आलेली होती. आणि त्यानंतर बाबरी मस्जिद ज्यावेळेस पाडली तेव्हा parli शहर, beed शहर, अंबाजोगाईत काही ठिकाणी अशा ठिकाणी दंगली झाल्या आणि अंबाजोगाई शहरामध्ये एक जण मरण या दंगलीमध्ये दगावला. ही पार्श्वभूमी दंगलीची असूनही आज परिस्थिती अशी आहे की हिंदू मुस्लिम दंगे फार प्रमाणात होताना दिसत नाहीत, परंतु इतर समाजातले जे दुही माजलेली आहे या कराड प्रकरणावरून किंवा संतोष देशमुख हत्येमुळे जे दुही माजलेली आहे त्याचे फटके मात्र आता सर्वांना बसत आहेत. आणि पोलिसांनी तत्परतेनं कारवाई केल्यामुळे आज ईद शांततेत पार पडली, परंतु यापुढेही पोलिसांना डोळ्यात तेल घालून जपावं लागेल की कोणत्या वेळेला कुठे काय होईल हे सांगणं केवळ अशक्य आहे.
नाही, आता हे बघा, हे आधी तुमचा कॅमेरा थोडासा असा हे करा, सरळ करा.
हा.
हा हा बरोबर. हे बघा, आता ते जे दोघ जण पकडले गेलेत, विजय रामा गव्हाणे आणि तो दुसरा श्रीराम अशोक सांगडे, या दोघा पठ्ठेंनी हे म्हणजे बहुतेक दारूच्या नशेत होते का काय, आणि ते आमदार सुरेश धस मगाशी पत्रकारांना असं म्हटले की हे जरा व्यसनी आहेत ते आणि जिलेटिनचं त्यांना बरेचदा ते काम करायचे आणि मग त्यांच्याकडे ते उरलेलं जिलेटिन असेल, मग त्याच्यातून त्यांनी ते कृत्य केलेलं आहे.
हम्म. हा. हो.
आणि तुम्ही जे सांगितलं मगाशी की त्या मिरवणुकीच्या दरम्यान काय झालं होतं ते, आता काय की मला असं विचारायचं आहे तुम्हाला की beed जिल्ह्यामधलं हे जे धारिष्ट आहे, म्हणजे एवढा मोठा गुन्हा करायचा आणि स्वतःच त्याचा व्हिडिओ देखील तयार करायचा ते करत असताना आणि तो प्रसारित करायचा,
हम्म. हम्म. हो.
हो.
म्हणजे हा काय प्रकार आहे? म्हणजे खरं तर आता असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे करणारे समाजकंटक जे असतात ते लपून छपून करतात, गायब होऊन जातात. परंतु ते गुन्हा करत असताना स्वतःच ते रील कार्ड आणि हे काय प्रकरण आहे?
हो. याचा अर्थ एकच आहे की पोलिसांचा आणि कायदा सुव्यवस्थेचा धाक कोणाला राहिलेला नाही आणि कोणाच्या ना कोणाचा तरी पाठिंबा याला निश्चित असतो. जसं परळीच्या प्रकरणात आपण पाहिलं, संतोष देशमुख प्रकरणामध्ये त्यांना कोणाचा तरी पाठिंबा होता, कोणाचं नाव घेतलं गेलं आणि त्या संतोष देशमुखाला मारहाण करताना, त्याचा तो मृत्यू पावल्यानंतर त्याची डेड बॉडी जीपला बांधून आणताना हे सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. तसाच हा परवा अर्ध मसल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि म्हणजे त्याचा अर्थ असा की तरुण तरुण आणि गुन्हेगारी पार्श्वभूमीकडे वळलेले लोक यांचं धैर्य वाढलेलं आहे आणि आम्ही काही करू शकतो, आमचं कोणी काही करू शकत नाही असा भ्रम त्यांच्यात निर्माण झालेला आहे असं वाटतंय आणि त्यामुळे हे प्रकार घडतायत.
बरं, आता बघा, हे निवडणुकीच्या काळामध्ये तर असे प्रकार घडवले जातात, म्हणजे राजकीय पक्षांकडून, राजकीय नेत्यांकडून.
हो.
तुम्ही जसं म्हणता की आपण त्यांना फूस असते.
हम्म.
आता बघा, आता तुम्ही आपण तर खरं धार्मिक आणि जाती ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी मानायला पाहिजेत, परंतु तो तणाव आपल्या राजकीय फायद्याने कसा ठरेल हे बघितलं जातं.
हम्म.
आता काल बजरंग सोनवणे खासदार म्हणून तिथं गेले आणि त्यांनी ते साराव केली, बदामराव पंडित वगैरे हे सगळे जे तुम्ही गेले म्हणता तिथं, ही तसं त्यांचा पुढाकार हा आवश्यक आहे, त्याचं स्वागत देखील केलं पाहिजे.
हम्म. हो. हम्म. हम्म.
आता प्रश्न असा आहे की बघा, आता ज्या वेळेला ते मराठा आरक्षणाची मागणी, मग ते मनोज जरांगे पाटील आता निवडणुकीला उभे राहणार, मग ते उमेदवार उभे करणार, मग कुणाकोणाशी ते करणार, मग ते कुठले ते सज्जाद नोमानी हे ते मुस्लिम धर्मगुरू आले, मग काही दलित नेते आले आणि मग ते कसं साठगाठ बांधणार आणि कसं उभं केलं जाणार.
हम्म. हा.
मग त्याच्यात मग सत्ताधारी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने ते बटेंगे तो कटेंगे वगैरे, मग ते कार्ड खेळलं गेलं. मग ते मनोज जरांगे पाटलांनी त्याच्यातून माघार घेतली. मग लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी त्यांचा थोडासा प्रभाव इकडे दाखवला होता बीडसह सगळ्या marathwada मध्ये, आणि इथून मग विधानसभेला आपल्याला तो फटका बसायला नको म्हणून ते पटंगे तो कटंगे आलं काय, आणि ते सगळं ते पुढे काय त्याचा परिणाम झाला ते आपल्याला माहिती की त्याच्यामध्ये चांगल्यापैकी यश भारतीय जनता पार्टीला मिळालं.
हम्म. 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 हम्म.
आता असं आहे की गृह खातं करतंय काय,
हम्म.
म्हणजे जे तुम्ही उपस्थित केला प्रश्न मागाशी बोलताना की पोलीस खातं, आता तर त्या सुरेश धसांनी मागाशी एक गंभीर असं वक्तव्य केलेलं आहे की सध्याचे विद्यमान म्हणजे अविनाश बारगळ यांच्या जागी जे नवनीत कावत पोलीस अधीक्षक म्हणून नेमले गेलेले आहेत की त्यांचा सुद्धा काही असा वचक नाही.
हम्म. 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 हम्म.
ते कार्यालयामध्येच बसतात, सोशल पोस्ट करतात, प्रत्यक्ष काय झालेलं आहे, काय परळीमध्ये कसे गुन्हेगार मोकाट फिरतात आहे, महादेव मुंडेंचे मारेकरी कसे फिरतात आहे वगैरे वगैरे सगळे त्यांनी ती वास्तव कथा त्यांनी ऐकवलेली आहे. मग आता तुम्हाला काय म्हणता येईल की आता गृह खातं, आता तुम्ही 1968 पासूनच्या दंगलीचं सगळं सांगितलं 92 पर्यंतच्या, आणि बीडमध्ये अनेक देशद्रोही मुस्लिम देखील पकडले गेलेले
हम्म. हम्म. हम्म.
आहेत, अशी देखील परिस्थिती आहे. तर याच्यामध्ये काय तुम्हाला काय जाणवलेलं आहे, तुम्हाला काय वाटतंय आता या क्षणाला?
नाही, मूळ गंमत कशी आहे की सत्ताधारी पक्षातले लोक आपल्या मताप्रमाणे चालतील असे अधिकारी जिल्ह्यात आणतात आणि मग त्या अधिकाऱ्याने हाताशी धरून जे उद्योग करायचे ते करतात. अविनाश बारगळ असेच कोणाकडून आले होते आणि वास्तविक बीडला संतोष देशमुखांचा खून झाला त्या दिवशी ते रजेवर होते, तरी त्यांना जबाबदार धरून त्यांची बदली करण्यात आली आणि नवनीत कावत आणण्यात आलं. ते आल्यापासनं अनेक प्रकारच्या कारवाया, विशेषतः वाळू माफिया जे आहेत त्यांना बऱ्याच मोठ्या प्रमाणात वचक बसलेला आहे आणि इतर कारवाया सुद्धा त्यांनी भरपूर केलेल्या आहेत. आता ती हळद आणि हो गोरी असा प्रकार तर कधी घडत नसतो. त्या कावत सरांना सुद्धा थोडीशी संधी मिळाली पाहिजे आणि कावत सर जरी नवीन असले तर यंत्रणा सगळी जुनीच आहे, त्यांच्या सवयी बदलायला थोडाफार उशीर लागणारच आहे. हे गृहीत धरून चालावं लागेल आणि कुणालाही मान्य करावं लागेल. ते आल्यानंतर परिस्थिती थोडीशी काबूत आली, बदलली, कारवाई तातडीने झाली, नाही तर झाली नसती. यापूर्वी उमापूरला 1981-82ला फार मोठी दंगल झाली होती, ती राज्यभरात गाजली होती.
कुठे कुठे म्हटलं तुम्ही, कुठे दंगल झाली होती?
आणि उमापूर तालुका गेवराई, उमापूर तालुका गेवराई मोठ्या प्रमाणात दंगल झाली होती.
अच्छा, बर.
तेव्हा सुधाकर जोशी बीडला कलेक्टर होते आणि शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री होते. अगदी aurangabad ला त्यावेळेस अमानुल्ला मोतीवाला हे आमदार होते, त्यांच्यापासून सगळे लोक त्या उमापूरमध्ये यायचे. आणि एक मौलवी जे होते ते उत्तर प्रदेशातून उमापूरला आलेले होते आणि असं सांगितलं जायचं त्यावेळेस की त्यांच्या सांगण्यावरून ही दंगल घडली आणि या दंगलीमध्ये 4 लोक गेले, म्हणजे मृत्युमुखी पडले. आणि त्याच्यानंतर दंगल करणारे कुठे पळून गेले तर शोध शेवटपर्यंत लागला नाही. म्हणजे अशी अवस्था त्यावेळेस होती. आज काही का होईना संतोष देशमुख या प्रकरणामध्ये आरोपी पकडले गेलेत, त्यांच्यावर कारवाया झाल्यात, कोर्टात सुनावणी सुरू झाली, म्हणजे परिस्थिती बदललेली आहे हे आपल्याला मान्यच करावं लागेल.
ताबडतोब सगळं दुरुस्त होईल आणि हे दुरुस्त होण्यासाठी राजकीय पुढाऱ्याने सुद्धा सहकार्य केलेलं पाहिजे. राजकीय पुढाऱ्याने सहकार्य केलं नाही तर काय होतं त्याचं उदाहरण आपण पाहिलं. parli हे त्याचं फार मोठं उदाहरण होतं. आणि नुसतं आपण कॅमेऱ्यासमोर येऊन बोलणं आणि प्रत्यक्षात परिस्थिती हाताळणं याच्यामध्ये फार फरक आहे. आणि तो फरक न जाणवू देता परिस्थिती हाताबाहेर जाणार नाही याची काळजी राजकीय पुढाऱ्यांनी सुद्धा घेतली पाहिजे. या काळात त्यांचे वक्तव्य जे आहेत ते अत्यंत समतोल असले पाहिजेत, अशा प्रकारची माझी मला वाटतं आणि ते तशा प्रकारे ते व्हावं अशी अपेक्षा आहे.
नाही, अगदी बरोबर आहे. आता नवनीत कावत आपण म्हणू की ते जसं तुम्ही म्हणताय की त्यांना थोडासा वेळ तरी दिला पाहिजे. म्हणजे एकदम एका एका महिन्यामध्ये 2 महिन्यामध्ये गेल्या अनेक म्हणजे 2-3 दशकापासून जे काही गुन्हेगारीची पाळंमुळं जे रुतलेली आहेत, मग त्याला राजकारण आहे, त्याच्यामध्ये जातीय तणाव आहे, धार्मिक तणाव आहे, गुन्हेगारी, हे सगळं एकमेकांच्या अडकलेल्या कड्या आहेत.
हम्म, हम्म, हम्म,
ह्या एखादा पोलीस अधिकारी येईल आणि त्या ताबडतोब सोडवेल काही 2-3 महिन्यामध्ये, अशी काही अपेक्षा बाळगण्यात काही अर्थ नाहीये.
हम्म, हम्म,
त्यांनी आता तो जो जातीय तणावाचा जो विषय आहे, अगदी पोलीस असतील किंवा इतर शासनाचे विभाग असतील, मग ते आपला तो बिंदू नामावली वगैरे सगळे जे विषय आलेले आहेत, तर त्या आणि त्यांनी ते एक पाऊल उचलले की बा तुम्ही तुमच्या पट्टीवर नेम प्लेटवर तुमचं आडनाव छापूच नका.
हम्म,
म्हणजे आता नवनीत नवनीत एवढंच नाव छापा, कावत.
हम्म, हम्म, हम्म. हो हो
म्हणजे असं त्यांनी तो प्रयोग केलेला आहे, ते सगळं चांगलं त्यांनी केलेलं आहे, त्यांना वेळही दिला पाहिजे. आता मी जे म्हटलं, आता आमदार सुरेश धस यांनी जे काही म्हटलेलं आहे त्याला ते मग तृप्ती देसाई सामाजिक कार्यकर्त्या, अंजली दमानिया, हे संतोष देशमुख यांच्या त्या क्रूर हत्येनंतर जे काही पोलीस खात्याविषयी जो काही बोललं जात आहे वाईट अतिशय, आणि मग ते प्रशांत महाजन असतील किंवा तो राजेश पाटील असतील, यांना तर सह आरोपी करावा का केलं पाहिजे अशीच मागणी केली जाते.
हो. हम्म, हम्म, हम्म,
आता सुरेश धस यांच्या तोंडून जे काही अधिकाऱ्यांचे नावच बाहेर पडतात आहे, भास्कर केंद्रे, अमुक तमुक, ते भरपूर ते नावं सांगतात आहे.
हम्म, हम्म, हम्म,
त्या तृप्ती देसाईंनी 26 अधिकाऱ्यांचं कसे ते याच्यामध्ये दोषी आहेत वगैरे काय ते म्हटलं होतं.
हम्म,
मग त्या ज्या वेळेला तिथं ते फाईल घेऊन आल्या, पुरावे घेऊन आल्या, तर ते ज्यांनी नोटीस दिली होती त्यांना, तर तेच तिथून गायब झाले होते अधिकारी, उपअधीक्षक.
हम्म. हो हो
म्हणजे आता बघा की पोलीस खात्यामध्ये विसंवाद पण दिसून येतोय. नवीन अधिकारी आलेला आहे, जसं तुम्ही म्हटले की अधिकारी जे आहेत म्हणजे मुख्य जिल्हा पोलीस अधीक्षक बदलले, परंतु बाकीचे अधिकारी तेच आहेत.
हो.
मग आता ते धनंजय देशमुख जे भेटले होते यांना त्या हत्येच्या संदर्भात नवीन माहिती द्यायला, त्याचं पुढं काय झालं हे अजून समोर यायचंच आहे.
हम्म.
हो, त्याच्यातच तपास चालू आहे अजूनही.
हा.
नवीन नवीन सुग्रीव कराड नावाचा एक आरोपी निष्पन्न झाला त्याच्यामध्ये.
हा, ती
अशा प्रकारे तपास चालूच आहे. आणि केवळ धनंजय देशमुखांच्या विनंतीनुसार उज्ज्वल निकम यांच्याकडे दिले ते प्रकरण. आता त्यांनी परवा येऊन एक सुनावणी घेतली. म्हणजे शासन प्रयत्न करत आहे का, तर बरोबर करते, परंतु सगळ्या गोष्टी लगेच लगेच होतील असं नाही. ज्याची सामाजिक शांतता निर्माण करण्याची जबाबदारी आहे ते जर बेजबाबदारपणाने वक्तव्य करू लागले तर मग परिस्थिती अवघड होती. मग पोलिसही काही करू शकत नाही, खुद्द शासन बीडला जर येऊन बसलं तरी काही करू शकत नाही. आता अजितदादा पवार हे beed जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. आणि ही वेळ कशामुळे आली? संतोष देशमुखांची हत्या तर अगदी म्हणजे ज्याला आपण निर्घृण अशी हत्या आहे, जी होऊ नये असे अपेक्षा लोकांची होती, झाली ती. पण त्या हत्येचं भांडवल करून एकाच माणसाला टार्गेट करण्यात आलं, एकाच जातीला टार्गेट करण्यात आलं. आता बिंदू नामावली ही नोकरीला लागण्यापर्यंत, अपॉइंटमेंट देण्यापर्यंत आहे, पण कोणत्या जिल्ह्यात की कोणत्या समाजाचे किती अधिकारी असावेत याचा बिंदू नामावलीचा काही संबंध नाहीये. परंतु आणि जो सत्ता ज्याला राबवायची असते तो आपल्या मताची माणसं तिथं आणणार 100% बरोबर आहे. आणि त्याप्रमाणे ते माणसं आले, त्यांचा दोष नाही येतो. त्यांचा दोष कुठे सुरू होतो? किंवा आपल्याला ज्यांनी आणलं जिल्ह्यामध्ये त्याच्या मताप्रमाणे सगळ्या चांगल्या वाईट गोष्टी केल्या, हे त्यांचं चुकलं, त्याची शिक्षा त्यांना मिळाली पाहिजे. परंतु बिंदू नामावलीची ओरड करून beed जिल्ह्यातले 3 आमदार संदीप क्षीरसागर, प्रकाश सोळंके, सुरेश धस हे अजित पवारांना भेटले होते. आता अजित पवारांनी पुन्हा आयुक्त अध्यक्षतेखाली कमिटी नेमली. आता बिंदू नामावली ही फक्त नोकऱ्या देण्यासाठी आहे. पुढे अपॉइंटमेंट कशी मिळावी, काय मिळावी याला काही हे नाहीये, मर्यादा नाही आहेत. आणि त्याचंच भांडवल करून बसलेत. आणि मग गंमत कशी आहे की संतोष देशमुखांच्या हत्येचा फायदा घेऊन, हे प्रकरण गंभीर आहे, याचा फायदा घेऊन मग शासनाला कशा प्रकारे वाकवायचं हा त्याचा भाग आहे. बाकी दुसरं काहीच नाही ते.
हे तुमचं हा कॅमेरा नीट करा पुन्हा एकदा कॅमेरा. हा, हे बघा की आता हे संतोष, आता हे आजचं जी घडामोड आहे ते कारागृहामध्ये काय ते दोन गटामध्ये झालं आणि त्याच्यानंतर ते सुरेश धस यांनी बोलून दाखवलं की तो बापू आंधळे त्या सरपंचाचा ते मरळवाडीचा जो आहे त्याची जी जून 2024 मध्ये जी काय हत्या झाली, मग त्याच्यामध्ये sharadpawar गटाचे जे प्रदेशाचे अध्यक्ष बबन गीते, म्हणजे परळीचं एक मोठं ते प्रस्थ आहे राजकारणातलं, की ते त्यांना त्याच्यामध्ये गोवण्यात आलं. म्हणजे सुरेश धस हे गेल्या अनेक महिन्यांपासून ते बोलत होते की मी जरी वेगळ्या पक्षाचा असलो आणि बबन गीते जरी वेगळ्या पक्षाचे असले तरी धनंजय मुंडे, वाल्मिक कराड या लोकांनी बबन गीतेला त्या बापू आंधळे खून प्रकरणामध्ये जाणीवपूर्वक गुंतवलं. म्हणजे बघा आप्पा, मला तुमच्याकडून हे ऐकायचं आहे, तुम्ही गेले अनेक वर्ष सकाळसारख्या दैनिकाचे वार्ताहर म्हणून तुम्ही काम केलेलं आहे, तर तुम्ही आता हे जे राष्ट्रवादी काँग्रेस, म्हणजे प्रश्न थोडासा वेगळा आहे की हे आता महादेव मुंडे कोणते, ज्यांचा खून झाला 16-17 महिन्यापूर्वी, ते वंजारी समाजाचे, त्यांच्या खुनाची चौकशी करावी अशी म्हणून मागणी केली जाते सुरेश धस यांच्याकडून. त्याच्यानंतर जितेंद्र आव्हाड हे म्हणतात की मी स्वतः वंजारी आहे आणि मी संतोष देशमुखांच्या हत्येचा तपास लवकर लागला पाहिजे, त्यांना फाशी दिली पाहिजे अशी मी मागणी करतोय. म्हणजे बोलत असताना हे सगळे जे नेते आहेत झाडून, राष्ट्रवादी काँग्रेसचेच असे नाही, त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी आहे, बाकीचं काँग्रेस आहे, सगळेच आपण गृहीत धरू. हे सगळे लोक काय करतात की सोयीनुसार की बघा आम्ही किती म्हणजे जातीच्या पलीकडे जाऊन हे सगळं बोलतोय असं ते बोलतात.
हो हो, अगदी खरं आहे ते.
प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये वेगळंच असतं.
हम्म.
तर त्या संबंधी जरा सांगा तुम्ही तुमचा अनुभव, उदाहरणं सांगा.
नाही नाही, गेल्या गेल्या व्हिडिओमध्ये मी असं सांगितलं होतं की सुरेश धस, जितेंद्र आव्हाड या संतोष देशमुखच्या खुनाच्या प्रकरणामध्ये का पडले, तर त्यांचं व्यक्तिगत दुखावलेले होते ते. सुरेश धसांचा असा आरोप होता की धनंजय मुंडे यांनी राष्ट्रवादीची जागा नसतानाही राष्ट्रवादी तिथं उमेदवार दिला. त्यानंतर पंकजा मुंडे यांनी त्यांना भाजपच्या असूनही त्यांनी शिट्टीचा प्रचार केला, म्हणजे भीमराव धोंडेचा प्रचार केला.
हा.
आणि जितेंद्र आव्हाडच्या मतदारसंघामध्ये धनंजय मुंडे प्रचाराला गेले होते त्यांच्या विरोधात. ही सगळी कारणं एकत्र होऊन हे प्रकरण मोठं गेलं. त्याच काळात झालेलं सोमनाथ सूर्यवंशीचं परभणीचं प्रकरण, त्याचं पुढं काय झालं त्याचा कोणी शोध घेत नाही पुढे.
त्याच्याबद्दल तर कोणीच बोलत नाही आता.
म्हणजे हे आपापल्या सोयीनुसार कोणाचा तरी सुडो उगवायचा, कोणाचं तरी कारण हे कराय, कोणाला तरी बदनाम करायचं, ह्या दृष्टीनं हा सगळा विषय चालू आहे. मराठा वंजारा वाद beed जिल्ह्यात पूर्वीपासूनही होता, आज तो मोठ्या प्रमाणात झालेला आहे, एवढाच त्यातला भाग आहे. आणि परळीमधली गुंडगिरी तर पूर्वी गाजलेली आहे. निशिकांत भालेरावने त्याच्यात लिहिलं होतं गोपीनाथ मुंडे साहेबांच्या काळात सुद्धा.
हा.
त्याच्यामुळे तो भाग काही नवीन नाहीये तो.
आणि हम्म बोला बोला.
परंतु हा बोला बोला बोला.
तुम्ही बोला बोला.
बोला ना, बोला बोला, तुम्ही बोला.
नाही, आता हे पंडितांना मुंडे यांच्यावर सुद्धा गुन्हेगारीचे प्रचंड आरोप त्यावेळेला झालेले आहेत.
हो.
म्हणजे त्यांनी काय केलेलं आहे, कशा प्रकारे गोळीबार केला होता, कोण त्याच्यामध्ये गेलेलं आहे, मग त्याच्यावर गुन्हा कसा दाखल झाला नाही वगैरे वगैरे, ते सगळ्या गोष्टी त्या काही सगळ्या लोकांना माहिती, तुम्हाला जास्त त्याच्याबद्दल माहिती आहे. म्हणजे गुन्हेगारी ही काही नवीन नाही beed जिल्ह्यामध्ये.
हो.
बरं, आता ते आपण सतत beed जिल्ह्याचा आपण बोलतोय, म्हणजे beed जिल्ह्याला काय आपल्याला बदनाम करायचं नाही आपल्याला पत्रकारांना.
नाही, काहीच नाही.
म्हणजे जसं काल ते रामदास फुटाणे म्हटले की beed जिल्हा हे पोस्ट कार्डवर लिहिलेलं हे आहे मजकूर, म्हणजे तो सगळ्यांना दिसतो आणि इतर जिल्ह्यांमधला बंद पाकिटामधला मजकूर आहे.
हम्म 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 हम्म.
म्हणजे थोड्या बहुत प्रमाणे सगळीकडे तीच राजकीय गुन्हेगारी सगळं ते असतं, ते आहेच.
हो हो हो.
हम्म.
नाही, मी काय सांगितलं तुम्हाला की आज असा भाग होऊन बसलेला आहे की राजकारण तुम्हाला करायचं असेल, तुमच्याकडं हे मॅन पॉवर पाहिजे, तुम्हाला समोरच्या मसल पॉवर पाहिजे आणि तुम्हाला समोरचे जे सामान्य माणसं आहेत, जे मतदार आहेत, त्यांच्यावर दहशत निर्माण करता आली पाहिजे.
हा. मसल मसल पॉवर पाहिजे. हो.
हा आजचा भाग नाही, मी फार पूर्वीचा भाग तुम्हाला सांगितला होता
हो.
की हे पूर्वीपासून चालत आलेले आहे. पण ते त्यावेळेस मी ते सांगितलं की प्रसार माध्यमं मोठ्या प्रमाणात नव्हती, त्यामुळे कानावर जात नव्हतं.
हम्म.
आज आता इथं दुपारी जेलमध्ये मारामारी झाली म्हणतात, ते तुमच्यापर्यंत आली, हा प्रसार माध्यमांचा भाग आहे.
हम्म.
तसे पूर्वी नव्हते, त्याच्यामुळे हा प्रकार होता. आणि मराठा वंजारा वाद तर पूर्वीपासून होतोय. आत्ता म्हणजे समजा एखादा अधिकारी पूर्वी आमच्याकडं त्या मुधोळ मॅडम होते कलेक्टर म्हणून, यांच्या अगोदर अविनाश पाठक, त्यांच्यावर असेच आरोप झाले. कारण त्या वंजारी समाजाचे आहेत, त्यांचे मिस्टर परळीचे आहेत,
हम्म.
त्यांच्यावर असेच आरोप झाले. त्यांना मग निवडणुकीपूर्वी त्यांना बदलून जावं लागलं. हे जी दृष्टी लोकांची बदलली आहे, त्याला आपण काय म्हणू, कावीळ झालाय, कावीळ.
हम्म.
त्या काविळीचा हा परिणाम आहे.
बरं मला बरं आप्पा, मला सांगा की beed जिल्ह्यामधला असा एखादा राजकीय नेता की जो या सगळ्या जात धर्माच्या पलीकडं, गुन्हेगारीच्या पलीकडं जाऊन चांगलं काम त्यांनी केलेलं आहे, असं एखादं नाव म्हणजे काय तुम्हाला मागच्या काळातलं किंवा आत्ताचं असं काय याच्याबद्दल काय तुम्ही?
हा, मी तुम्हाला गेल्या वेळेस सांगताना सांगितलं होतं की आष्टी तालुक्यामध्ये निवृत्तीराव ओगले नावाचे आमदार होऊन गेले.
हा. कोण कोण?
निवृत्तीराव ओगले
बर.
हे सुरुवातीला कम्युनिस्ट पक्षाचे होते आणि beed जिल्ह्यामध्ये जेव्हा विधानसभेचे इलेक्शन झाल्या तर 7 पैकी 3 आमदार कम्युनिस्टांचे होते, त्यापैकी आष्टी मतदारसंघ होता. निवृत्तीराव ओगले त्यावेळेस निवडून आले होते. या माणसाजवळ अशी परिस्थिती होती की हे गेल्यानंतर यांना त्यांना मिळणारे पेन्शनशिवाय काहीच नव्हतं त्यांच्याजवळ.
त्याच्यानंतर सयाजीराव पंडित हे खासदार होते. आणि विशेष म्हणजे जेवढे पक्ष निर्माण झाले, जनता दलाचे ते अध्यक्ष होते, काँग्रेसचे ते अध्यक्ष होते आणि अतिसज्जन माणूस. या माणसाने काही केलं नाही असं जरी म्हणलं तरी चालेल, पण समाजातला एकोपा यांनी कायम ठेवला. आणि मग तिथून पुढे राजकारण बदलत गेलं की मसल पॉवर आणि मनी पॉवर याला फार महत्व देण्यात आलं. आणि मग
आता मसल पॉवर इतकी आता मसल पॉवर हे जे बाळगलेले आहेत सगळ्यांनी, प्रत्येकाने एक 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 आपले हिरे, जसं तो आता सुरेश धसा तो खोक्या भोसले, ते याचा काय अमुक, हे सगळी वाटणी जी करून टाकलेली आहे.
होय होय. हो
आणि मग तुमच्याकडे तो आहे तर माझ्याकडे आहे, आणि तो 100, 200, 1000, 1200 कोटींचा मालक असतो.
हो हो हो
<laughs>
हो हो. म्हणजे आता ही परिस्थिती निर्माण झाली, याला कोणी पायबंद घालायचा? कोणी पायबंद घालू शकत नाही अशी आजची अवस्था आहे. कारण राजकीय पुढाऱ्यांचं म्हणणं असं की या गोष्टीशिवाय आम्हाला राजकारण करता येत नाही. मी तर गेल्या वेळेस तुम्हाला सांगितलं, यांना जी मतं पडलेली आहेत त्या मतांमध्ये मिळालेली मतं किती आणि मिळवलेली मतं किती याचा शोध घेतला पाहिजे.
हो.
आणि ही परिस्थिती सुधरेल काही दिवसांनी, नवीन पिढी आल्यानंतर. जसं नवीन पिढी आल्यानंतर बिघडली तशी नवीन पिढी आल्यानंतर सुधारेल ना.
बरं, आता हे आम जसं आता parli असो, beed असो, गेवराई असो, कुठेही कुठलंही गाव तालुका असो, त्या गावातले जे म्हणजे आपण सर्वसाधारण नागरिक ज्याला म्हणू, त्या नागरिकांच्या मनामध्ये आता म्हणजे काय त्यांच्या प्रतिक्रिया आहेत बरं आता हे?
नाही नाही, आता अर्ध मसला हे जर गाव तुम्ही पाहिलं ना, फार फार मॅक्झिमम 1000-1200 लोकसंख्या असेल तिथे.
हम्म. हम्म.
आणि खेड्यापाड्यामध्ये मुस्लिम काय, आदिवासी समाजाचे लोक काय, मराठा काय, वंजारा काय, फार एकोप्याने राहतात.
हम्म.
त्यांना अशी गावातली परिस्थिती बिघडलेल्या मुळीच सहन होत नाही. परंतु नवीन पिढीच अशी आली आहे ज्याला काय आपण म्हणू उथळ करायची डोक्याची, त्याच्यामुळे हा त्रास होतोय. गावातल्या लोकांचं काही म्हणणं नाही, नाही तर मग त्याच दिवशी दंगल उचलली असती. त्या पोरांनी जो कोटाना केला त्याच दिवशी दंगल उतरली असती. गाव किती छोटं आहे ते.
हम्म.
परंतु तिथल्या सगळ्या गावकऱ्यांनी, मुस्लिमांनी सुद्धा संयम दाखवला आणि त्याच्यामुळे ते परिस्थिती तशी बिघडली नाही. आता ईद आज झाली, आता उद्या काय होईल काय सांगू शकत नाही, कोणीच सांगू शकत नाही.
नाही, बरोबर आहे.
कुठेही काही होऊ शकेल.
हम्म.
हा.
हे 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 एक चांगलं उदाहरण आहे की त्या दोन माते फिरू दो त्या पोरांनी असं ते दारूच्या नशेत म्हणा रील तयार करून आणि जे काही उद्योग केला तो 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 व्यक्ती केंद्रित आहे.
हम्म हम्म हम्म.
तो तो असा काही धार्मिक किंवा असं काही त्याला हे नाही, किंवा कुठल्या राजकारण्यांनी त्याला फूस दिली वगैरे असं काय अशातला काही तो प्रकार नाहीये.
हो. नाही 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 नाही, असं काही असं काहीच नाही.
आणि ते समजून घेतलं गेलं आणि ते प्रकरण शांत केलं गेलं, हे फार महत्वाची गोष्ट आहे.
होय होय होय.
हम्म.
तर अशा प्रकारे म्हणजे लोकांनी जर ठरवलं जर, आणि लोकांनी ठरवलेलं असतंच, परंतु लोकांना जर अशी संधी मिळत गेली सातत्याने की याच्यामधला हे म्हणजे लोकांना पण संधी कधी मिळेल जर पोलिसांनी तत्परता दाखवली तर, जशी काल त्यांनी या प्रकरणामध्ये दाखवली.
हो. हो, बरोबर आहे.
म्हणजे गुढीपाडवा आहे, ईद आहे, हे सगळं सणांचा माहोल आहे ना, याच्यामध्ये पुन्हा ते नागपूरला जो प्रकार झालेला आहे मोठा, त्या याच्यात पुन्हा त्याला हे जोडून म्हणजे असं काही त्याला रूप मिळालं नाही, हे खरं तर भाग्याची गोष्ट समजावी त्यातले त्यात, अशा प्रकारचं आहे.
हं. हो, हो. अगदी खरं आहे, अगदी.
हम्म हम्म.
आणि पोलीस सुद्धा केव्हा तत्परता दाखवू शकतात? जेव्हा त्यांच्यामध्ये कामामध्ये हस्तक्षेप होत नाही जास्त प्रमाणात, तेव्हा ते दक्षता बाळगू शकतात किंवा हस्तक्षेप करू शकतात.
हा हा, अगदी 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 बरोबर आहे.
हं.
चला ठीक आहे की आपण अशी अपेक्षा बाळगू की असं प्रत्येक प्रकरणामध्ये कुठलाही राजकारणी हस्तक्षेप करणार नाही पोलिसांच्या, आणि हे जे माथे फिरू आहेत असे माथे फिरू निर्माण होऊ नयेत.
Okay, thank you.
म्हणजे गुन्हा करत असताना त्याचा व्हिडिओ काढणे, कॉलर टाईट करून फिरवणे, असे काही जे गुंड प्रवृत्तीचे आहेत त्यांना कोणी थारा देणार नाही अशी अपेक्षा बाळगूया. आणि लोकांनी जसं तुम्ही म्हणतात की गावागावामध्ये खरं तर सर्वसाधारण लोक जे आहेत ते कुठल्या जातीपातीचं काही एवढं बाऊ न करता आपल्या एकमेकाशी एकोप्याने नेहमी वावरत असतात, तसे ते अजून जास्तीत जास्त वावरले पाहिजेत, एवढीच आपण अपेक्षा बाळगू शकतो.
हं.
तर धन्यवाद अशोक.
Thank you.
हा.
Thank you, thank you.